राष्ट्रवादी पक्ष वैजापूरमध्ये प्रबळ करणे हेच माझं ध्येय, शिवप्रसाद डमाळे यांचे वक्तव्य. वैजापूर तालुक्याच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नवनिर्वाचित युवा तालुका अध्यक्षपदी शिवप्रसाद डमाळे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांनी सांगितले की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष हा मजबूत करणे ही माझी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी स्वीकारूनच मी हे पद घेतलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा तालुका अध्यक्षपदी आज आपली निवड झाली आहे, काय बोलाल याच्याबद्दल?
खरं तर हे एक सरप्राईज होतं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला आणि त्यांनी नियुक्तीपत्र दिलं, हे एक सरप्राईज होतं. तसंच जे काही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश भेटला, जबाबदारी झाली, त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आता ही एक जबाबदारी असणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं वैजापूर तालुक्यामध्ये एक नवीन संघटन उभं करणं, युवकांच्या शाखा ओपन करणं आणि वैजापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष प्रबळपणे उभं करणं ही एक माझ्यापुढे ध्येय राहणार आहे.
तुमचे वडील आयलाजी डमाळे, अवताडे अण्णा हे सोबत राहायचे त्यावेळेस समाजकारणात, राजकारणात, त्यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
खरं तर तुम्ही म्हटले की ऐलाजी डमाळे आणि अवताडे अण्णा हे समाजकारणात आणि राजकारणात सोबत होते. समाजकारणामध्ये दोघं सोबत होते, अनेक मंदिरं बांधले त्यावेळेस दोघं सोबत होते, पण राजकारणामध्ये अण्णा आणि पप्पा हे सोबत नव्हते. राजकारणामध्ये म्हणजे अण्णा आणि पप्पा, अण्णांनी मानलेला मुलगा हे ऐलाजी डमाळे, राजकारणामध्ये ते दोघं सोबत नव्हते. तसंच अण्णा आणि मी आजही सोबत आहे. अण्णा माझे आजोबा आहे. त्यासोबतच अण्णा असतील किंवा इतर जे काही पप्पांचं मित्रमंडळ होतं त्यामध्ये अजितदादांचे एकनिष्ठ वैजापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापराव निंबाळकर साहेब असतील, गणेशदादा चव्हाण असतील, विजयदादा पवार असतील आणि ज्ञानेश्वर माऊली घोडके असतील, आपले शहर अध्यक्ष देवकर साहेब असतील, हे यांचाही मला एक खूप मोठा पाठिंबा आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच मी आज या पदावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तसेच महायुतीचे जे जे उमेदवार उभे राहणार आहे त्यांचं राष्ट्रवादीचे युवक एकनिष्ठपणे काम करतील आणि ज्या गणामध्ये, ज्या गटामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहेत त्या गटाला येणाऱ्या जो काही टाईम आहे जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, त्या टाईमामध्ये ते गण, ते गट राष्ट्रवादीसोबत कसे मजबूत होतील, त्या गटामध्ये शाखा ओपनिंग, तसंच आम्ही येणाऱ्या काळामध्ये थोड्याच लवकरात लवकर आम्ही युवकांचा एक वैजापूर तालुक्यामध्ये मेळावा घेतो आणि मेळावा घेऊन आम्ही वैजापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं जे गतवैभव होतं 2017-18च्या अगोदर, की राष्ट्रवादीचं वैजापूर तालुक्यामध्ये हा एक किंवा 2 नंबरचा पक्ष पहिल्यापासून राहिला आहे. पण आता ती परिस्थिती थोडीशी खालावली होती काही कारणास्तव. आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादीला गतवैभव आणि राष्ट्रवादीचं युवकांचंही तसंच राष्ट्रवादीचं संघटन वैजापूर तालुक्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे तयार करू, ही एक आमची जबाबदारी राहणार आहे आणि त्या प्रकारे आम्ही तसं काम करणार आहे.